राजे छत्रपती शिवराय क्रांतीशुरी महात्मा ज्योतिराव फुले विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजश्री शाहू महाराज आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी आपल्या ओबीसी आणि बहुजनांच्या कलणासाठी आपलं पूर्ण आयुष्य वेधलं देह झुजवला या सर्वच महापुरुषांना महामानवांना माझं त्रिवार अभिवादन आज श्रीगोदा विधानसभा मतदारसंघाचे लाडके वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब चेहरा यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित आमचं दैवत बहुजनांचं दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लातूर श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर माझे मित्र धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ मोराडे या विधानसभा संघाचे नाटक उमेदवार अण्णासाहेबजी शेलार तयपजी जफर नाना जाधव ऋषिकेश भाई शेलार आमचे मित्र वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अरुणजी जाधव आदरणीय सूर्यकाताई पुरेकर आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्यासोबत चळवळीत काम करणारे का आमचे ज्यांनी आज मोठ्या मनाला अण्णासाहेब शेलार यांना पाठिंबा दिला स्वतः उमेदवार असताना साहेब यांना पाठिंबा दिला असे आमचे मित्र गोरखजी आळेकर साहेब संकेतजी खामकर आमचे मित्र सुभाषजी लोंडे साहेब युवराज पवार संजयजी डाके निखिल क्षीरसागर सचिन खामकर कांतीलालजी कोतम भिडे आणि समोर बसलेले या मतदार संघातील ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू माता आणि भगिनीनो गेल्या दीड वर्षापासून या राज्यामध्ये विशेषतः मराठवाड्यात जातीतेचा ते निर्माण करण्या करणारे लोक आज पुन्हा प्रत्येक मतदारसंघामध्ये मा मराठवाड्यात जाणणारे लोक आज प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसीचे मत मागायला ओबीसीला गोड बोलायला त्यांनी सुरुवात केली परंतु बांधवांनो गेल्या दीड वर्षापूर्वी आंतरवादी सराठीच्या गावामध्ये त्या दरांगी नावाच्या बाकडाने उपोषणातील तीनही उमेदवार ज्यांनी आंतरवादी शराठीत जाऊन जरांगीचे पाय दाबण्याचं काम केलं आणि जरांगीला ओबीसीतून आरक्षण मिळावं असा पाठिंबा देण्याचं काम केलं बागवानो त्या जरांगी नावाच्या बाकडाने मराठा गरीब मराठ्यांची सुद्धा फसवणूक केलेली आहे कारण जरांगे हा निजामी मराठ्यांचं प्रतिनिधित्व करणारा निजामी मराठ्यांच्या इशाऱ्यावर ना नाचणारा एक बावला आहे रंगमधून स्थळ आहे गेल्या लोकसभेला सुद्धा त्याने फक्त प्रस्थापित आणि निजामी मराठ्यांना निवडून देण्याचं काम केलं आपल्या अनेक ओबीसीच्या नेत्याला आपल्या जस टी नेत्यांना आपल्या मुस्लिम नेत्यांना पराभूत करण्यासाठी जरांगी नावाच्या माणसाला शेवट केलं याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे घ्यायचा नाही आपण विसरलं नाही पाहिजे तर आपलं चाललं आहे माझ्या घरी येऊन बसला होता माझ्या दान बसला होता माझ्या घरी पोत्यावर बसला होता माझ्या घरी जेवण केलं आम्हाला भाऊ मानला आपले तीन पिढ्याचे संबंध मानला की आपण आता विसरलं पाहिजे भारत स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून यांना आपण निवडून देत आलो परंतु प्रत्येक वेळी ओबीसीवर आणसी एस अन्याय मुस्लिम समाजावर अन्याय अन्याय हा जर आपल्याला संपवायचा असेल तर आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी लावून अण्णासाहेब चेहरा यांना विजयी करावा लागणार आहे ओबीसी च आरक्षण संपलेलं आहे गेल्या जून महिन्यामध्ये आम्ही आंतरवादी सराटीच्या वेशवर अगदी आंतरवादी सराटी पासून दीड किलोमीटर अवलेबू येते जरांगे नावाच्या माणसाला जाणंजेचा आवाज बंद करण्यासाठी उपोषण आंबेडकरांनी आम्हाला दिला आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिल्याच्या नंतर राज्यभरातून आम्हाला लाखो जनसमुदायाचा पाठिंबा मिळाला आणि सगळ्या सोयऱ्याचा जो अध्यादेश निघणार होता तो अध्यादेश सरकारला काढता आला नाही हे सर्व श्रेय पूर्व तुम्हाला आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना जातो गेल्या <laughs> तीन वर्षात आपल्या अनेक ओबीसी नेत्यांना गणित भाषेत शिवराळ भाषेत छत्रपती शिवरायांच्या नेते अगदी शिवराळ भाषेत शिवेगाव करणारा पाचवी ना शिवेगाव करत असेल तर आपण का शंका बसावं हो। आपण या मराठ्यांच्या पाठिंबा का जा राहत या राज्यामध्ये संपूर्ण प्रस्थापित मराठ्यांनी संपूर्ण या राज्यातील आमदारांनी खासदारांनी जरांगीला आंतरवादी मराठी जाऊन पाठिंबा देण्याचं काम केलं परंतु अगदी त्यांच्या शेजारी ओबीसीचं उपोषण ओबीसीचं आंदोलन सुरू असताना कोणी आमच्या पाठीमा देण्यासाठी नाही आलं कोण आलं तर श्रद्धा बाबासाहेब आंबेडकर आले कोण आला तर आपले ओबीसी अनेक नेते आले उभारा त्यांचा एकही नेता नाही आला शरद पवारांची सत्ता गेली की शरद पवारांना झोप येत नाही शरद पवारांनी यापूर्वी सुद्धा टाकून दिलं दोन हजार सोळाच्या दरम्यान या राज्यामध्ये शरद पवारांनी कोठडीच्या नावाखाली जाती द्वेष पसरण्याचं काम केलं रा। राज्यात अनेक मोर्चे काढून समाजासमागामधून वाद लावण्याचं काम केलं त्याचप्रमाणे आता पुन्हा सत्ता गेल्याच्या नंतर शरद पवारांनी मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचं काम केलं आदरणीय मी बाळासाहेब आंबेडकरांनी आंतरवादी स्तराटी जाऊन जरा गरीब मराठ्यांचं ताट वेळ पाहिजे आणि ओबीसीचं ताट वेळ पाहिजे आणि गरीब मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे असं ठणकावून सांगितलं परंतु जांगी नावाच्या माणसाला तुम्हाला तुमच्या ओबीसीतूनच आरक्षण हवं कारण काय आहे तुम्ही पंचायत समिती सदस्य होताय तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता तुम्ही नगरसेवक होता तुम्ही महापौर होता नगराध्यक्ष होता जिल्हा परिषद अध्यक्ष होता किंवा पदावर सरपंच होता ग्वाडी सदस्य होताय या पदावर तुम्हाला जाता आलं नाही पाहिजे आणि या पदावर जाण्यापासून रोखण्यासाठी हे केलेलं तर गेल्या दीड वर्षात या राज्यामध्ये सातवन लाखापेक्षा जास्त नोंदी मार्फत कोविड परत प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलं त्यामुळे येणाऱ्या हो काळात आपल्या कुठल्याही गावात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा राखीव गाजव होणार नाही कुठला सरपंच होणार नाही कुठला पंचायत समिती मेंबर जिल्हा परिषद मेंबर कुठला जिल्हा परिषद अध्यक्ष नगर शेवट नगराध्यक्ष महापौर होणार नाही त्यामुळे आता शेवटची संधी बांधला बाळासाहेब ठरवलं या राज्यामध्ये आमदार सभागृहात गेला पाहिजे आणि आपले हक्क आपले अधिकार आपणच वाचवले पाहिजे त्यासाठी आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी राहावं लागल त्यासाठी आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी राहावं लागेल आणि आपलं आरक्षण आपल्यालाच वाचवावं लागल नाहीतर आपण आपल्याला पैसे वाटले जातील आपल्याला काही वाटल्या जाईल आणि आपण त्यांना मत देऊ आणि येणाऱ्या काळात विधानसभा संपल्याच्या आरक्षणांचं केलेले षडयंत्र त्यामुळे येणाऱ्या काळात या मतदारसंघातील धनदांडगे आणि कारखाने बुडवणारे आणि शेतकऱ्यांचे पैसे बुडवण्याला आपण घरी पाठवलं पाहिजे गेल्या काही दिवसापूर्वी वाघरी श्रीगोंदा तालुक्यामध्ये झालेल्या भांडणाचा राग धरून साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागोडे यांनी गावगुंडाला हकाशी भरून माझ्या धनगर समाजावर हल्ला करण्याचं काम मारहाण करण्याचं काम केलं आणि जर गुन्हा दाखल करायला गेले माझे धनगर बायो एक पाच फुटी आम्ही नागोडे एकत्र येऊन पोलीस प्रशासनाला दबाव टाकण्याचं काम करत असतील तर हे वेगवेगळ्या ठिकाणी जर आपली तर एकत्र येते त्यांना एकत्र येत आहे आपण काय एकत्र नाही आलं पाहिजे आपण सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि आपण आता दलित मुस्लिम ओबीसी आदिवासी एकत्र आले पाहिजे आणि आपले अधिकार आपले हक्क आपण आता मागितले पाहिजे माझे आमदार राहुल जगताप याने नावाच्या माकडाचा मुंबईला मोर्चा जात असताना पूर्ण अनुदान करण्याचं काम केलं परंतु ओबीसीचे उपोषण करते भेट तर दिली नाही परंतु ओबीसीच्या कधी ओबीसीच्या कार्यकर्त्याला सन्मान आणि न्याय देण्याचा त्या राहुल जगताबाई केलंय अशा लोकांच्या आपण का पाठीशी राहायचंय आपला माणूस कोण आपलं कोण पर्क कोण आपला मित्र कोण शत्रू कोण ओळखण्याची वेळ आणली बांधवान आता या संघामध्ये चाळीस हजाराच्या आसपास धनगर समाज बांधव असेल पन्नास हजाराच्या आसपास माळी समाज बांधव असेल तर आपला विजय कोण रोखू शकतो आणि त्याच्या त्याच्यामुळे सकल ओबीसी समाज या चाळीस आणि पन्नास हजाराच्या जोडीला सकल ओबीसी हो समाज आहे मुस्लिम समाज आहे माझा दलित बांधव आहे आणि आपलं दोन अडीच लाखाच्या आसपास आपलं मतदान आहे आणि याचे लाखापेक्षा कमी मतदान असताना त्याचे तीन तीन उमेदवार उभा राहतात आणि पुन्हा आपल्याला मतात निवडून आम्ही देऊ परंतु या भुंडावर लागून याला मतदारसंघाच्या बाहेर आपण आता या भांड्यांना याला घराचा रस्ता दाखवण्याचं काम आहे या राहुल जगताप नावाचे पाच सात या राज्यामध्ये लाईन शॉप चे दुकान आहेत वाईट म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे गरिबांचे वेकरांचा वाटोळ करण्याचं काम दारू विकण्याचं काम जर राहुल जगताप करत असेल साखर कारखान्याला ऊस दिलेले ऊसाचे जर पैसे पुरवठा पुरवत असेल राहुल जगताप तर अशा भारताला आपण मतदारसंघामध्ये तुला फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे मग मतदान तर दिलंच नाही पाहिजे पण फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे अशी आपल्याला कळकळीची विनंती या राज्यामध्ये या या देशामध्ये एकोणीसशे एकतीस च्या जनगणेनुसार चौपन्न टक्के असणारा ओबीसी समाज त्याच्या जोडीला एस समाज मुस्लिम समाज आदिवासी समाज ऐंशी टक्के असणारा समाज आजपर्यंत आपण यांना निवडून दिलेत आहोत परंतु कारखाने यांचेच दुधा यांच्याच साखर कारखाने यांचे दुधे यांच्याच बँका यांच्याच आणि कारखाने बुडवणारे हेच दुध देऱ्या खाऊ टाकणारे हेच साखर कारखाने बुडवणारे हेच बँका बुडवणारे हेच आणि आज माता भगिनी माता भगिनी समोर मला एक महत्वाचा विषय सांगायचा आहे आपल्या बहुजनांच्या घरात एखादं मित्र जन्माला आलं एखादा बाल जन्माला आला तर आपल्या माता भगिनी काय म्हणतात आपल्या माता भगिनी त्याचं वारस करताना काय म्हणतात की माझा राम ग माझा श्री कृष्ण ग माझा प्रभू रामचंद्र ग आणि मराठा समाजामध्ये एखादा मुंबई जन्माला आला तर त्यांच्या माता भगिनी काय म्हणतात माझा आमदार ग माझा खासदार ग माझा मंत्री ग नाहीतर माझा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ग नाहीतर तरी तुम्ही हे गेकडून शिकलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेले बाबासाहेबांनी सांगितलं केली आजपर्यंत आपण सांगत नाही आहोत सांगून सुद्धा ऐकत नाही आहोत गेल्या अनेक वर्षापासून या राज्यामध्ये आदरणीय मी बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला जागर करण्याचं काम करतात आणि आपण कुठेही जाग होत नाही परंतु आता शेवटची संधी आहे बांधवांनो आणि नक्कीच मला विश्वास आहे या राजा फिरत असताना सगळे बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं या राजाभरात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा प्रचारासाठी फिरत असताना मला जाणवले यावेळी नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे शंभर पेक्षा जास्त आमदार होणार आहे आणि ते आपला आवाज सभागृहात भिलंद करणार आहे त्यामध्ये या मतदार संघाचे एक नंबरचे आमदार कोण असतील तर अण्णासाहेब शेलार असतील गरीब मराठ्यांना माझा कधी विरोध नाही गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांगतो मराठी गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का मिळाला पाहिजे आणि गरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं होतं पण जहांगीर नावाच्या लोन पाचवी नापास माणसाच्या हट्टा पाहि ईडब्ल्यू एस असं चांगलं मिळालं आरक्षण त्याला गमावं लागलं आज त्याला एसीबीसी मध्ये आरक्षण मिळत आहे त्यांना ओबीसी मध्ये सत्तावन्न लाखापेक्षा जास्त घुसखोरी झाल्यामुळे त्यांनी आपल्यामध्ये घुसखोरी केल्यामुळे आपलं नुकसान झालंय आणि त्यांचं सुद्धा नुकसान झालंय परंतु जरांगी फक्त शरद पवारांचा ऐकतात एकनाथ शिंदेचं ऐकतात आणि या दोन नेत्यांच्या इशार्यावर भाजपच्या फडणवीसांचा फक्त आपल्या समोर विरोध दाखवायचा आणि सगळे हे एकच आहे यांनी ठरवलंय सत्तागिरी आपल्याकडे आली पाहिजे भाजपचं माणसीच प्रेम आपण ओळखलं हो पाहिजे भाजप आपल्याला की भाजपचा ओबीसी आहे परंतु ओबीसीचं आरक्षण संपत असताना ओबीसीच्या पाठी खंजीर खुपसायला जात असताना या राज्यामध्ये सत्तावन्न लाख बोगस नोंदी वाटप होत असताना देवेंद्र फडणवीस काय झोपले होते का जे देवेंद्र फडणवीस भाजपचा गेले ओबीसी होता त्या देवेंद्र फडणवीसांना माझ्या आवाने तुम्ही काय करत होता ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण गेल्या दोन हजार वीस पासून संपलेलं आहे तेव्हापासून जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत नाही महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत नगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आणि भाजप आपल्याला वापरून घेण्याचं काम करत आहे भाजप असल काँग्रेस असेल आणि दोन्ही शिवसेना असतील दोन्ही राष्ट्रवादी असेल त्या दोघांपासून आपण आता सावध झालं पाहिजे यांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे आज आपल्या रस्त्यावर कोण आपल्यासाठी उतरलाय या सहा पक्षापैकी तुमचं ओबीसीचं आरक्षण जात असताना एकही माणूस रस्त्यावर उतरला नाही एकही नेता रस्त्यावर उतरला नाही एकही पक्षाने तुमची भूमिका घेतलीही नाही परंतु श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये पदयात्रा काढून उपस्थित आरक्षण वातावरण आणि ओबीसीचे शंभर आमदार मतदार सबार, सभा सभागृहात जावे यासाठी राज्यभर पदयात्रा काढली आणि या सगळ्यात जास्त उमेदवारी कोणी दिले असेल ओबीसीला आपल्याला हे प्रस्थापित पक्ष उमेदवारी सुद्धा देत नाही त्यामुळे आपल्याला प्रतिनिधित्व करायची संधी सुद्धा मिळू शकत नाही फक्त आपल्याला ना संधी मिळेल की वंचित बहुजन आघाडी करून त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आंबेडकरांचा आवाज बुलंद करण्यासाठी ओबीसीच आरक्षण वाटण्यासाठी दलित मुस्लिम आदिवासी हक्क मिळवून घेण्यासाठी आणि गरीब मराठ्यांना जर खरंच वेगळं आरक्षण मिळवायचं असेल तर सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी गरीब मराठी उभा हवं आणि बाळासाहेब आंबेडकरच तुम्हाला आरक्षण देऊ शकतात त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभावं आणि या श्रीगुंदा मतदारसंघाचे सर्वात जास्त लीडचे आमदार साहेब यांना निवडून द्यावं आपले पाच नंबरची औरंगाबाद मध्ये सभा आहे समाजीनगर मध्ये सभा आहे नाहीतर तुम्हाला आज सर्व प्रस्थापितांचा डाव उठून टाकण्याचं काम केलं असतं परंतु वीर साहेबांना साहेबांनी थांबतो धन्यवाद जय ओबीसी जय जय